वडकी हिंदकेसरी मैदानाचा सेमी फायनल 7 सुटल्या. सेमी फायनल 7मध्ये आज मित्रांनो मथुरची मित्रांनो हार झाली होती. त्याच्यानंतर महिब्या विरुद्ध सर्जा 1001 विरुद्ध शाकीर तात्यांचे सम्राट राजा एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटली. परंतु निकाल रेषा अशी जवळ आली तेव्हा सुट्टा असा निकाल घेतला तो मायब्याने आणि सोबत पायरासुद्धा टॉप होता. परंतु मित्रांनो आज मायब्याला लढत दिली ती मथुरचा छोटा भाऊ सर्जा 1001. खूप मित्रांनो सुंदर असा पळाला. अजून छोटा आहे तरी मित्रांनो 2 नंबरला गाडी उतरली, क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली. आणि खरोखर मानलं पाहिजे मित्रांनो, सर्जासुद्धा एवढा कमी वयात टॉप पळतो. येणारा काळ नक्कीच आहे त्याचा आहे. आणि आपण बघायला गेलो तर मित्रांनो सर्जा मथुरची, सर्जा आणि चिमण्याची गाडी मित्रांनो आज हार झाली, परंतु हारजीत खेळाचा भाग आहे. सचिन आणि लक्षा या आदत नंदींना विजय मिळवला, त्यांचंसुद्धा तेवढंच कौतुक. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट आपल्या चॅनलवरती असतात. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.